भूतांची वस्ती. चार माणसांचं कुटुंब. नवरा मास्तर. त्या काळी वरचेवर बदली होत असे. कधी या गावाला तर कधी त्या गावाला. अशीच एका आडवळणी सनकी गावाला झालेली बदली आणि त्यानंतर घडणारे अनपेक्षित प्रसंगांनी डोके चक्रावून गेले. भर वस्तीपासून लांब असं एक दोन खोल्यांचं घर भाड्याने मिळाले. मुळातच कमी संख्येचं खेडेगाव, त्यातून बऱ्याच सोयी सुविधांचा अभाव. एका खोलीत आंघोळीसाठी मोरी होती बस. नळ आलेला नव्हता. पाणी आणण्यासाठी 10 मिनिटांच्या अंतरावर असलेल्या एका विहिरीवर जावं लागे. सकाळची बरीचशी कामे आटोपल्यानंतर बराचसा वेळ विहिरीवर जाता येत असे. एकदा असेच भर दुपारी मास्तरीणबाई कपडे धुण्यासाठी विहिरीवर गेल्या असता त्यांना कशाचा तरी भास झाला. त्याकडे दुर्लक्ष करून तशाच त्या आपल्या कामात व्यस्त झाल्या. काही वेळाने त्यांनी जरा निक्षून पाहिले तर एक विचित्र आकृती विहिरीवर लोंबकळणाऱ्या झाडांच्या झोळ्या आणि झाडांवरून विळखा घालून आलेल्या व विहिरीवर लोंबकळणाऱ्या वेलींना एक पारदर्शक आकृती झोके घेत होती. हे पाहून मास्तरीणबाईंची बोबडी वळली. त्यांनी सगळे तिथेच सोडून घराकडे धूम ठोकली. संध्याकाळपर्यंत मास्तर येईपर्यंत मास्तरीणबाई तापाने फणफणू लागल्या. रात्रभर काही बाई बडबडू लागल्या. बऱ्याच ठिकाणी औषधोपचार करूनही पाहिजे तसा गुण काही येईना. मास्तरीणबाईंच्या मनावर या घटनेचा खूप परिणाम झाला. ती घटना काही केल्या त्या विसरेनाशा झाल्या. जागा बदलण्यासाठी काही काळ त्यांना नातेवाईकांकडे पाठवण्यात आले. दिवसामागून दिवस जात होते. मास्तरांना वरचेवर काही कामानिमित्त जिल्ह्याला जावे लागे. असेच ते एके दिवशी शेवटच्या गाडीने परतत होते. त्यांच्या वस्तीबाहेरच्या घरी जाताना खूप अंधार झाला होता. त्यातून अमावास्या जवळ आलेली. पण मास्तर फारच धीट माणूस. ते सरसर रस्ता कापत होते. रातकिड्यांनी आपला सूर लावल्याने सारा रस्ता भेसूर झालेला. रस्त्याच्या दोन्ही बाजू गर्द झाडीने भरून गेलेल्या. त्यातून घोंघावणारा वारा वातावरणात भयानकता आणीत होता. मास्तर झपाझप पावले टाकत पुढे जात होते. वाटेत स्मशानभूमी लागली. एवढ्यात मास्तरांना कोणीतरी पळत गेल्याचा भास झाला. असेल काहीतरी एखादे जनावर म्हणून त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. तर मास्तरांच्या पुढे एक काळे मांजर आडवे आले. ते काही रस्ता कापत असताना त्याचे कुत्र्यात रूपांतर झाले. मास्तरांचा आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. पुढे त्या कुत्र्याचे रूपांतर गाढवात झाले. आता मात्र मास्तरांना काय करावे हे कळेना. त्यांची पार बोबडीच वळली. सारे अंग भल्या गार वाऱ्यात घामाने भरून गेले. पुन्हा कोठे थांबण्यात काही अर्थ नव्हता. मास्तर त्यातूनही कोणी दिसते काय ते पाहत होते. पुढे ते गाढवही दिसेनासे झाले. पण आपला पाठलाग कोणीतरी करते आहे हे मास्तरांच्या लक्षात आले.
पण त्यांचे पाठीमागे वळून पाहण्याचे धाडस काही होईना. कधी एखादे घर गाठतो आणि यातून सुटतो असे त्यांना झाले होते. तेवढ्यात, "काय मास्तर, आज लई येळ केला?" असा प्रश्न मागून आला. कोण? कोण? म्हणून मास्तर अगदी पळतच सुटले. ते घरी येईपर्यंत. त्यांनी आपल्या दारावर थाप मारताच मुलाने दरवाजा उघडला. मास्तरांनी एक पाऊल आत टाकले व मागे वळून पाहिले तर कोणीच नव्हते. त्या रात्री मात्र त्यांना झोप काही लागली नाही. सतत तो प्रसंग डोळ्यासमोर येत होता. दुसऱ्या दिवशी सकाळीच त्यांनी गावातील काही प्रतिष्ठित लोकांसमोर ही गोष्ट मांडली तर सर्वांचे चेहरे आश्चर्याने भरून गेले. एकजण म्हणाला, "मास्तर, तुमच्या मागे साक्षात भगवान उभा म्हणून या प्रसंगातून तुम्ही वाचलात. अहो, अवरात्री तुम्ही या भूतांच्या वस्तीतनं यायचं धाडसच केलं. अव, आमच्या कळत्यास कुणी एवढ्या रातचं नाही आलं कधी. तिथल्या भुताटकीनं अनेकांचा जीव घेतला हो मास्तर. भिवूनच माणूस होत्याचा नव्हता झालाय. कारण आम्ही ऐकत आलोय, रातचं येणारं माणूस त्या भुताटकीपासून क्वचित जगलं असेल. असं धाडस परत तुम्ही कधी करू नका. तिथं भूतांची झुंडच्या झुंड हाय आणि ती भल्या भल्या माणसांना झुंडीत नेण्यासाठी त्याच्या जीवावर उठते." दुसरा एकजण म्हणाला, "मास्तर, तुमच्या पाठीमागे भली मोठी पुण्याई बघा, तवा कुठं तुम्ही यातून वाचला." हे ऐकून मास्तरांनी देवाचे मनोमन आभार मानले आणि कधी असा वेडेपणा न करण्याचा निर्धार केला.